नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, कालच शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन साजरा झाला. ओरिजिनल शिवसेनेचा, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा, आणि तिकडे गद्दारांचा पण एक वर्धापन दिन साजरा झाला. आणि त्यामध्ये त्या दोन मेळाव्यामधलं कंपॅरिझन आज दिवसभर निरनिराळ्या पत्रकारांनी आपापल्या यूट्यूब चॅनलमधनं केलेलं आहे. प्रत्यक्षात मी त्याचं विश्लेषण केलं नाही, कारण 2 वर्षापूर्वी जो पहिला शिवाजी पार्कचा मेळावा झाला होता त्यावेळेला मी दोन्ही मेळाव्यांना गेलो होतो आणि त्या दोन्ही मेळाव्यामध्ये काय फरक होता ह्याचे विस्तृत व्हिडिओ माझ्या लिंकवर तुम्हाला मिळतील. तीच परिस्थिती कालच्या याच्यामध्ये साधारणतः तशीच परिस्थिती होती. फक्त त्या 2 वर्षापूर्वीच्या मेळाव्यामध्ये आणि आताच्या मेळाव्यामध्ये मला दिसलेला फरक म्हणजे उद्धव साहेबांची एक एक पायरी वाढत वाढत त्यांची राजकीय प्रगल्भता कशी वाढते आहे हे या निमित्तानं परत एकदा कळलं. पण मी त्या गोष्टीमध्ये आज जाणार नाही आहे, त्याची मी आता काही चर्चा करणार नाही आहे. मला वाटलं तर मी परत एकदा या दोन्ही मेळाव्यांचं कंपॅरिझन करणारा व्हिडिओ मी परत एकदा तयार करेन. आज मी जे तुमच्याशी बोलणार आहे ते दुसऱ्या विषयाबद्दल, ते म्हणजे महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव साहेबांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही तुमच्याशी गद्दारी करून गेलेले जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना तुमच्या पक्षात परत घेणार का, तेव्हा उद्धव साहेबांनी सांगितले कदापि नाही, आणि तो रोखठोक उत्तर त्यांनी दिलं. आणि त्यानंतर आणखीन एक चर्चा सुरू झाली. पत्रकारांनी एक एक बातम्या सोडायला सुरुवात केली की chhaganbhujbal राष्ट्रवादीमध्ये नाराज आहेत, त्यांचं आणि अजित पवारांशी पटत नाही आहे आणि त्यांना शरद पवार का त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेणार नाही म्हणून ते आता शिवसेनेत येत आहेत, त्यांचं सगळी बोलणी चालू आहेत वगैरे वगैरे वगैरे. कालच्या मेळाव्यामध्ये देखील उद्धव साहेबांनी स्पष्टपणे त्यांच्या भाषणात सांगितलं की तुम्ही ऐकलत का, मी त्यांच्याशी बोललो का भुजबळांशी, भुजबळ माझ्याशी बोलायला आले, तुम्हीच बातम्या सोडताय. ते काही असलं तरी मला मनापासून वाटतं की समजा यदाकदाचित पत्रकारांनी ज्या बातम्या सोडून दिल्या, ज्या चालवल्या त्यांच्या त्यांच्या चॅनेलवर, त्या जर खऱ्या ठरल्या आणि खरंच chhaganbhujbal परत एकदा शिवसेनेत येण्यासाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत येण्यासाठी जर उद्धव साहेबांकडे परत आले तर काय करायचं? तर मला स्पष्टपणे वाटतं, मी जवळजवळ शिवसेनेमध्ये जवळजवळ माझी आयुष्यातली जवळजवळ 45 ते 50 वर्षे गेली आहेत. उद्धव साहेबांना मी जवळून पाहिलेलं आहे, त्यांचं ब्रेन मॅपिंग पण मी केलेलं आहे HRचा माणूस असल्यामुळे. उद्धव साहेबांनी जे उत्तर पत्रकार परिषदेमध्ये दिलं की गद्दारांना मी कदापि घेणार नाही, तेच उत्तर त्यांनी छगन भुजबळांना द्यायला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. कारण chhaganbhujbal हा 91-92साठी असलेला हा ओरिजिनल गद्दार आहे. त्याला काय दिलं नव्हतं शिवसेनेने, शिवसेना प्रमुखांनी नगरसेवक दिलं, मुंबईचं महापौर दोनदा दिलं, आमदार दिलं, विरोधी पक्ष नाही, सगळं दिलं त्यांना. तरी पण हा नको त्या कारणासाठी मंडल आयोगाचं निमित्त करून शरद पवारांच्या आमिषाला बळून हा माणूस शिवसेनेची गद्दारी करून 17 आमदारांना देऊन त्या काळामध्ये गेला. तेवढंच राहिलं नाही, विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना उपमुख्यमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे देण्यात आलं होतं, त्याचा त्यांनी दुरुपयोग केला आणि शिवसेना प्रमुख, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना त्यांनी अटक करण्याचं षडयंत्र तिथे यशस्वीरित्या राबवलं. अखंड मुंबईला आणि महाराष्ट्राला वेठीला धरलं. गव्हर्नमेंटचे, सरकारचे जवळजवळ 10 कोटी रुपये त्या प्रकरणात खर्च झाले. शेवटी शिवसेना प्रमुखांनीच महाराष्ट्रातील जनतेचा, मुंबईतील जनतेचा जो त्यांना त्रास होत होता तो कमी करण्यात ते स्वतःच कोर्टात गेले आणि तिथे त्यांनी सांगितलं की मला अटक करा म्हणून. एवढ्यावरच हा माणूस थांबला नाही. त्याच्या अगोदर देखील शिवसेनेशी गद्दारी करून ते पळून गेल्यानंतर, काँग्रेसमध्ये गेल्यानंतर, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस आल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी शिवसेना प्रमुखांचा अत्यंत खालच्या दर्जामध्ये उद्योग करून टी बाळू नावाने देखील या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये त्यांनी बॅनर्स लावले होते. मी त्यावेळेला फोर्ट विभागाचा शाखा प्रमुख होतो. अहो, त्या काळामध्ये तर आम्हाला पक्षकारण आडवरती रात्र रात्र अखंड विभागामध्ये फिरायचं आणि कुठे बॅनर लागला की बघायचं, हे काम मी केलं आहे स्वतः. म्हणून हा द्वेष आहे की ह्या माणसाला शिवसेनेमध्ये कधीही परत येता कामा नये. एवढे ह्या माणसाने शिवसेना प्रमुखांना त्रास दिलेला आहे. शिवसेना प्रमुख हे काय खरे राजकारणी नव्हतेच, ते तर दिलदार म्हणाचे राजा माणूस होते. त्यांनी पुढे त्यांना माफ केलं, त्यांच्या स्वतःच्या मातोश्रीवर बोलून त्यांना जेवू पण घातलं. हा शिवसेना प्रमुखांचा दिलदारपणा, पण हा ओरिजिनल गद्दार आहे. याला आता कुठल्या पक्षामध्ये स्थान नाही आहे भुजबळांना. आता त्यांना शरद पवार घेणार नाही आहेत, त्यांना काँग्रेसमध्ये काही प्रवेश मिळणार नाही आहे. आणि येवल्यामध्ये नाशिकमधनं जे निवडून येतात त्या येवल्यामधनं ह्या वेळेला त्यांना निवडून येणं फार कठीण आहे असं तिकडचा सर्वे सांगतोय. मग जायचं कुठे? तर शिवसेनेमध्ये जाऊ. आणि त्याला ओरिजिनल ते एकदा भायखळा शिवसेनेत असताना ते भायखळा, मुंबईतील भायखळा मतदारसंघातून निवडून आले होते. तिकडनं शिवसेनेचं आयत्या वेळेवर नागो जाऊन तिकडनं निवडून येऊया.
या माणसाची rajkaran, chhaganbhujbal ह्या व्यक्तीची ह्या राजकारणाची राजकारणामधली उपयुक्तता संपुष्टात आलेली आहे, हे उद्धव साहेबांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आज वय वर्ष 76 का 77 आहे. ते ओबीसीचं एक घोंगडं नाचवत आहेत. ओबीसीचे लीडर करण्याची, त्यांना नेतृत्व करण्याची फार मोठी संधी होती, पण त्यांनी ती ज्या प्रखरपणे करायला पाहिजे होती ती केली नाही आहे. कळलं की नाही? त्यामुळे आता ते ओबीसीचं जरी काही हे नाचवत असले तरी त्या आमिषाला बळी न पडता छगनराव भुजबळ यांना shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये अजिबात प्रवेश देऊ नये. आज महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीची कुटुंब प्रमुख म्हणून सहानुभूती म्हणा, प्रेम म्हणा, लोक त्यांना आदर करतायत, त्याची ती एक एक पायरी चढत चाललेली आहेत उद्धव साहेब. हे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये कळलं. आज त्यांनी महाविकास आघाडीला एक हाती विजय मिळवून दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या 30-31 जागा आल्या त्याचं संपूर्ण श्रेय हे खरं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं आहे. अखंड महाराष्ट्र पिंजून काढलेला होता. अशा वेळी जर chhaganbhujbalसारख्या ओरिजिनल गद्दाराला जर शिवसेनेमध्ये परत घेतलं तर shivsena जर उद्धव बाळासाहेब ठाकरे एक एक पायरी जी लोकप्रियतेची आणि सहानुभूतीची त्यांची जी चढत चाललेली आहे ती त्याचं पर्सेंटेज खाली येण्याची शक्यता आहे. आणि या गद्दारांना एक चुकीचा संदेश जाईल की आताही आपण शिवसेनेमध्ये आपल्याला पण प्रवेश मिळेल. त्यामुळे कुठलीही दया माया काही न दाखवता chhaganbhujbal यांना shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये कधीही प्रवेश देऊ नये अशी मी कळकळीची विनंती उद्धव साहेबांना करतो. कारण हा ओरिजिनल गद्दार आहे. याने हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अत्यंत त्रास दिलेला आहे, विनाकारण त्रास दिलेला आहे. याला गद्दारी करायची होती म्हणून त्रास दिलेला आहे. शिवसेना प्रमुखांची विटंबना करण्यासाठी टी बळ म्हणून यांनी बॅनर लावलेले होते. shivsena प्रमुखांना अटक करण्याचं षडयंत्र या माणसांनी सत्तेचा दुरुपयोग करून केलेलं आहे. अशा ह्या राजकारण्याला अजिबात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये अजिबात प्रवेश देऊ नये अशी मी उद्धव साहेबांना कळकळीची विनंती करतो. मित्रांनो, chhaganbhujbal हे जेव्हा मंत्री झाले, गद्दारी करून गेले, त्यावेळेला ते पहिल्यांदाच कर्नाक बंदर फोर्ट, मी फोर्टचा शाखा प्रमुख होतो त्यावेळेला, आणि कर्नाक बंदर हा माझ्या वॉर्डमध्ये येत होता, वॉर्ड नंबर 5मध्ये. आणि मला बातमी कळली की ते डॉक वर्कर्सच्या युनियनच्या कसल्या तरी कार्यक्रमाला कर्नाक बंदरला येते आहे, ड्रीमलँड हॉटेलच्या बाजूला. मी लगेच माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, जवळ 100 कार्यकर्त्यांना घेऊन जाऊन तिथे निदर्शनं केली. पोलिसांना कळवले देखील नाही. गायकवाड नावाचे सिनियर इन्स्पेक्टर होते आणि तिकडे गेल्यावर मी त्यांना सांगितलं की भुजबळ इथे आले तर आम्ही इथे आंदोलन करतोय, पिकेटिंग करतोय. तुम्हाला सांगतो ते गायकवाड इतके घाबरले ना, अरे बापरे काय करू नकोस, करू नकोस. तोपर्यंत हेमंत कोळी त्याची तिकडचा शाखा प्रमुख कोळीवाड तिकडनं त्याचे सैनिक घेऊन आला. जवळजवळ 1000 क्राऊड त्या समारंभाच्या बाहेर जमला आणि आम्ही इतकं पिकेटिंग केलं तिकडे आणि प्रचंड पोलीस गराड्यामध्ये यांना ते सभा सोडून या भुजबळला जावं लागलेलं होतं. ही आमची मनापासूनची भावना आहे. अशा या गद्दार माणसाला shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात अजिबात प्रवेश देऊ नये अशी कळकळीची विनंती मी या व्हिडिओद्वारे उद्धव साहेबांना करतो आहे. उद्धव साहेब समजदार आहेत, त्यांच्यात आता तेवढी परिपक्वता, राजकीय परिपक्वता आलेली आहे, त्यामुळे ते त्यांचा डिसिजन नक्की घेतीलच. उद्धव साहेबांना काही ॲडवाईस देण्या इतका मी मोठा नाही, पण तरी देखील एक शिवसैनिक म्हणून मला अशी भावना माझी व्यक्त करावीशी वाटते की त्या अशा माणसाला, गद्दाराला कधी शिवसेनेमध्ये प्रवेश देऊ नये. मित्रांनो, मला जे काय वाटलं या गद्दारांबद्दल आणि विशेषतः छगन भुजबळांबद्दल, कारण मी त्यामध्ये इन्व्हॉल्व होतो, त्यांची गद्दारी पाहिलेली आहे जवळून. त्यांना जे त्यांचा जो बंगला जाळण्याचा जो प्रकार झाला होता, त्यांना मारायला, त्या आंदोलनात मी होतो, कारण ते दक्षिण विभागातर्फे झालेलं होतं, त्यामध्ये पण मी होतो भाग. या सगळ्या गोष्टी बघितलेल्या असल्यामुळे त्या माणसाबद्दलचा राग मनात जो त्यावेळेला होता तो अजूनही आहे. म्हणून मी ही विनंती उद्धव साहेबांना करतोय. तुम्हाला जे माझं म्हणणं पटलं की मी छगन भुजबळांबद्दल जे काय बोललो ते खरं आहे, तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा तो. आणि मुख्य म्हणजे माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आणि मी नवीन व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.